मेरी ख्वाहिश तू, मेरी हसरत तू, विनय नरवाल आणि हिमांशीचा बैसरण व्हॅलीतील तो शेवटचा व्हिडिओ. काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरण खोऱ्यात पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 26 भारतीयांचा बळी गेला आहे. दहशतवाद्यांच्या गोळीने जीव गमावलेल्या या लोकांमध्ये भारतीय नौदलाचे लेफ्टनंट पदावर असलेल्या विनय नरवाल यांचाही समावेश होता. विनय नरवाल आणि त्यांची पत्नी हिमांशी नरवाल यांचे अवघ्या आठवड्याभरापूर्वी लग्न झाले होते. त्यानंतर दोघेही हनीमूनसाठी निसर्गरम्य अशा पहलगाम येथे आले होते. मात्र दहशतवाद्यांनी विनय नरवाल यांना गोळी घालून ठार केले. या हल्ल्यापूर्वी काही क्षण आधी विनय नरवाल आणि हिमांशी हे दोघेही जण बैसरण व्हॅलीत आनंद लुटत होते. या दोघांनी फिल्मी स्टाईलमध्ये एक व्हिडिओ चित्रित केला होता आणि यामध्ये विनय नरवाल बॉलिवूड किंग शाहरुख खान याची सिग्नेचर पोज देताना दिसत आहेत. दहशतवादी हल्ल्यापूर्वीचा हा दोघांचा रोमॅन्टिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतो आहे. लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या पार्थिवाला बुधवारी दिल्ली विमानतळावर भारतीय नौदलाकडून मानवंदना देण्यात आली. यावेळी हिमांशी नरवाल यांनी आपल्या पतीला रडत रडत मानवंदना दिली होती. दिल्ली विमानतळावरील हे चित्र अत्यंत भावूक करणारे होते. यानंतर विनय नरवाल यांच्या पार्थिवाला त्यांची बहीण आणि वडिलांनी मुखाग्नी दिला. यावेळी स्मशानभूमीत भावूक वातावरण पाहायला मिळालं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या मृतदेहाशेजारी सुन्न होऊन बसलेल्या हिमांशी नरवाल यांचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. Bureau report, SBN Marathi.